रायगड. श्रीमान रायगड महाराष्ट्रामधील एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक ठिकाण. अभेद्य असा रायगड किल्ला शिवछत्रपतींनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगडाविषयी अनेक दंतकथा प्रचलित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत येथे इंग्रज, डच, पोर्तुगीज असे अनेक वकिलांनी भेट देऊन या किल्ल्याचे वर्णन लिहून ठेवले आहे. बाराव्या शतकात रायरी हे मराठी पाळेगारांचे निवासस्थान होते. चौदाव्या शतकात या पाळेगारांनी विजयनगरचे मांडळत्व पत्कारले. इसवी सन चौदाशे छत्तीस मध्ये अलाउद्दीन बादशहाने तो आपल्या ताब्यात घेतला. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने रायरी आपल्या ताब्यात घेतली. याकूत इस्तोबोली हा त्याचा किल्लेदार असतानाच आदिलशहाच्या वतीने हैबत खानाने रायरीवर हल्ला केला आणि आसपासच्या प्रदेशांसह किल्ला जिंकला. आदिलशहाने सोळाशे छत्तीस ते सोळाशे चौवेचाळीस दरम्यान जंजीच्या सिद्दी घराण्याकडील इब्राहिम सय्यद कबरी व शेख अली यांना हवालदारीचे हक्क दिले आणि नंतर चंद्रराव मोरे यांच्याकडे रायरी आदिलशाहीतर्फे गेली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी जिंकून सोळाशे छप्पनच्या सुमारास चंद्रराव मोरे यांच्याकडील सर्व किल्ले काबीज केले. त्यात रायरी पंधरा एप्रिल ते चौदा मे सोळाशे छप्पन दरम्यान त्यांच्या हाती आली असावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीचे रायगड असे नामांतर केले. मुळात राजधानी होण्यापूर्वी रायगड हे रायरी मामत्याचे मुख्य ठिकाण असल्याने येथे बांधकामे ही फारशी नव्हती. त्यामुळे राजधानीस योग्य असे काम येथे निर्माण होणे गरजेचे होते आणि यासाठी प्रचंड असा खर्च होणार होता. रायगडावर जे तळी व इमारती बांधण्यात आल्या त्यांचा खर्च पन्नास हजार होऊन इतका झाला. यावेळी रायगडाच्या दुरुस्तीचे व इमारतीचे बांधण्याचे काम दोन लोकांकडे होते, ते म्हणजे आबाजी सोनदेव व हिरोजी इंदुलकर. या शिलेदारांनी रायगडावर राजवाडा, अठरा कारखान्यांची ठिकाणे, प्रधान व कारकून यांचे वाडे, सिंहासनाची जागा व सभागृह, मनोरे पेठ, जगदीश्वर मंदिर, तटबंदी आणि इतर असंख्य इमारती बांधण्याचे काम करून घेतले. हे करत असताना हिरोजी इंदुलकरांनी अगदी पदरचे पैसे सुद्धा स्वराज्याच्या कार्यास खर्च करण्यास मागे पुढे पाहिले नाही. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये येथेच स्वतःला महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. त्यांच्या मृत्यूनंतर सोळाशे एकोणनव्वद पर्यंत तो छत्रपती संभाजी महाराजांच्या ताब्यात होता. पुढे तो मोगलांनी घेतला आणि परत मराठ्यांनी घेतला, पण त्याचे वैभव नष्ट झाले होते.